हा हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी Savita Parande अगदी मनापासून स्वागत करते तुमचं नवीन एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर हा ब्लॉग आहे पूर्ण बघा एव्हलिनच्या स्कूलमधला. व्हिडिओ तर एव्हलिनच्या स्कूलमधला आहे, पण आहे तर नेमकं काय शाळेत नाही. ह्या व्हिडिओ कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला कळेलच. एव्हलिनच्या शाळेत जे गेस्ट होणार हो- येणार होते प्रोग्रामसाठी त्यांची एंट्री झालेली होती बघा आणि त्यांचं स्वागत एकदम छान पद्धतीने केलं होतं. त्यांच्या शाळेतले जे स्टुडंट होते आणि टीचर स्टाफ होता त्यांनी एकदम छान प्रकारे त्यांचं स्वागत वगैरे केलेलं आहे. ही सगळी स्वागताची तयारी बघून मला माझ्या शाळेतील दिवस आठवले बघा, कारण जेव्हा मी शाळेत होती ना तेव्हा आमच्याकडे गेस्ट यायचे ना, तेव्हा आम्हीसुद्धा असंच एकदम चांगल्या प्रकारे त्यांचं स्वागत करायचं आणि त्यावेळेसचा जो आनंद असतो ना माणसाचा तो खरंच खूप वेगळा असतो. गेले ते दिवस, राहिल्या फक्त आठवणी, असंच काही आहे बघा आता. आणि हा जो प्रोग्राम आहे ना हा एव्हलिनच्या शाळेमधला दुसरा आहे बघा, जेव्हापासून त्याला शाळेत टाकलं तेव्हापासून. याच्या आधी एक याचा प्रोग्राम झाला होता याच्या शाळेमध्ये सरस्वती पूजन म्हणून. तेव्हाचा जास्त काही व्हिडिओ घेतला नव्हता बघा मी, कारण त्यावेळेस माझ्याच्याने मॅनेज नव्हतं झालं, कारण एव्हिलियनला सांगावं लागत होतं असं कर तसं कर म्हणून. तरी छोटासा व्हिडिओ आहे माझ्याकडे समोर, मी तो कनेक्ट केला आहे, तो बघायला मिळेलच तुम्हाला. आणि गेस्ट वगैरे आल्याच्यानंतर त्यांचं स्वागत वगैरे चांगल्या प्रकारे झाल्याच्यानंतर बघा इथे प्रेयर वगैरे झाली. आणि एव्हिलियन एवढ्या गर्दीमध्ये तुम्हाला काही दिसणार नाही, कारण तो लास्टमध्ये आहे पलीकडल्या साईडने. नंतर यांनी बघा पाखरं आणले होते आणि ते पाखरं आहेत ना त्यांना आजाद करण्यासाठी सोडून दिलं होतं बघा. चार पाखरं होते. मला त्याचा शूट समोरून घेता नाही आला, कारण मी मागच्या साईडनं बसलेली होती. आणि त्याच्यानंतर ते जाळ आहे ना ते पूर्ण टेंभे पकडून आहे, ते काही कळालं नाही मला बघा काय होतं ते. आणि मी आत्तापर्यंत कधी ते बघितलंसुद्धा नाही की नेमकं काय होतं म्हणून, त्याच्यामुळे मला काही समजलंच नाही ते. आणि नंतर हे एक्सरसाइज चालू होती बघा, हे सगळ्यात जास्त आवडलेलं होतं मला, एकदम चांगल्या प्रकारे वाटलं, म्हणजे एकदम छान वाटलं मनाला हे बघून. आणि ह्या एक्सरसाइज एव्हलिन घरी आल्यानंतर मला सुद्धा करून दाखवतो, पण मला काही एवढं कळत नव्हतं की तो नेमका काय करतोय ते, कारण स्टेप बाय स्टेप तो तो काही करत नव्हता. आणि आता हा हे बघितल्याच्या नंतर कळालं की नाही एव्हलिन आपल्याला जे काही करून दाखवत होता तो याच्यामधलंच होतं, कारण याच्या शाळेतनी योगा वगैरे हे रोजचेच पिरियड असतात बघा यांचे, तर एक्सरसाइज वगैरे हे रोजच करून घेतात मुलाकडनं. त्याच्यामुळं एव्हिलियनसुद्धा घरी आल्याच्यानंतर करतो आणि मी सुद्धा घरी त्याचं थोडंफार करून घेत असते. एव्हिलियनला माहीतसुद्धा नाही की मी आणि त्याचे पप्पा शाळेत थांबलो आहे त्याच्या म्हणून, कारण त्याला असं वाटलं की माझी मम्मी पप्पा मला जसं रोज सोडायला येतात ना तसं सोडणार आणि लगेच परत जाणार म्हणून. आम्ही त्याला बघतोय पण तो म्हणजे त्याला काय आम्ही दिसत नाही बघा. आणि जेव्हा जेव्हा मी एव्हलिनच्या शाळेत येते ना तेव्हा तेव्हा माझ्या मनातून एकदम हॅप्पीपणा असते माझ्या मनामध्ये. त्याचं कारण एवढंच की जेव्हा मी त्याच्या मॅमला भेटते ना, त्याच्या मॅम एवढं छान कौतुक करतात बघा त्याचं, आणि त्याचं कौतुक म्हणजेच माझं कौतुक. एव्हलिनचं कौतुक जर त्याच्या मम मॅमने केलं तर ते त्याच्या मम्माचं कौतुक झाल्यासारखंच आहे ना, त्याच्यामुळे मी खूप हॅप्पी असते बघा.
आणि तसं बघायला गेलं ना तर माझा एव्हलिन आता तीन वर्षाचा आहे बघा, अजून पूर्णही झाले नाही आहे त्याला. आणि जवळपास आम्हाला बँगलोरला येऊन दोन वर्ष झालेत आणि पूर्ण कन्नड लँग्वेज तो बोलतो. त्याच्यामुळे सगळ्यांना खूप त्याचं आश्चर्य वाटतं की हा एवढा लहानपणी म्हणजे पूर्ण बोलतो. मराठी तरी थोडी थोडी अटकतं त्याची, पण हिंदी आणि हे लँग्वेज तो पूर्ण प्रॉपरपणे बोलतो. आणि आता ज्या गोष्टीची मी वाट बघत होती बघा, तो म्हणजे एव्हलिनचा गेम आता तो चालू झालेला आहे. आणि बघा माझं बाळ तुम्हाला ओळखायला आलंच असेल, सेकंड नंबरचा आहे इकडनं आणि तिकडून थर्ड नंबरचा आहे. आणि मी दिसली बघा त्याला व्हिडिओ काढताना, तर स्ट्रेट तो माझ्याकडे येतो आहे, कारण त्याला तसं बघितलं तर माझ्याकडे नाही, समोर चार मुली उभ्या होत्या, त्यांच्याकडे जायचं होतं. असो तरी तो सेकंड आला बघा. आणि याच्यानंतर सुरू होणार होतं कॉम्पिटिशन, ते म्हणजे बिस्किट खाण्याचं बघा की कोण जास्त स्पीडनं बिस्किट खाणार आहे ते. हे कॉम्पिटिशन मी मोबाईलवर वगैरे बघितलं होतं, पण स्कूलमध्ये प्रत्यक्षात बघत आहे. आणि या कॉम्पिटिशनमध्ये जर माझ्या एव्हलिनने भाग घेतला असताना तर तो नक्की हारलाच असता, कारण त्याचा खाण्याचा स्पीड बघा खूप कमी आहे. आणि त्याच्यानंतर जे आहे ना ते झालं होतं बघा, फ्रूट्स आहे ते पूर्ण टेबलवर नेऊन ठेवायचे होते तुम्हाला, जे की लहान लहान मुलांना. आणि कोणी मागून सुरुवात केली होती, कोणी समोरून सुरुवात केली होती. त्याच्यानंतर जे गेम होता तो होता टिफिन बॅग पॅक करायचा आहे. ह्याच्यामध्ये पण तीन मुले आहेत आणि जे आधी जे होते ना त्यांच्यामध्ये चार चारची बॅच केली होती बघा त्यांनी, कारण लहान मुलं आहेत, जास्त गर्दी करता नाही येत त्याच्यामुळे. आणि त्याच्यानंतर इथे बघा पॅरेंट्सचे गेम घेतले होते आणि या गेम हे गेम मी मिस केले, कारण एव्हलिनला एक दिवसाआधीपासूनच ताप येत होता बघा. त्याच्यानंतर मग याच वेळेस ना गेमच्या आधीच जेव्हा टिफिन ब्रेक झाला होता त्यावेळेस त्याचं खूप अंग मला गरम लागत होतं, त्याच्यामुळे मग मी काही पार्टिसिपेट केलं नाही. त्याच्यानंतर मग मी लगेच त्याला घेऊन घरी आली आणि हॉस्पिटलमध्ये गेली. त्याच्यानंतर एक वीक बघा त्याचा फीवरमध्येच गेला पूर्ण. आणि आता मी कनेक्ट केलेला आहे एव्हलिनच्या शाळेत जो फर्स्ट प्रोग्राम झाला होता बघा सरस्वती पूजन, त्याच्यामध्ये एक डान्स झाला होता, ते डान्सचा व्हिडिओ मी समोर कनेक्ट केलेला आहे, एन्जॉय करा.
हमको तो यहाँ आके डांस होता है एकदम फास्ट हिला। हम बोले हिला दो। हम लोग भी भंगड़ा पे
ಶೇಷಾಚಲವಾಸನೆ ಬಾರೋ, ಶೇಷಾಚಲವಾಸನೆ ಬಾರೋ.